आणि म्हणून तुमच्यासाठी वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, अरे जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. आपल्याला तरी काय करावं लागेल की बाबा जरासं पोरायच्या बाजून बोलावं लागेल, किती कष्ट आहेत, किती मेहनत आहे. आणि मेन काय होतं माहिती आहे का, आमच्या पोराचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, लहान होता, लहान असताना जस्ट बोलायला लागला तेव्हा आपली माय म्हणायची, ए दलिंदर तुला काय कळत नाही. चला आपण समजून घेतलं. नंतर आपण शाळेत गेलो, शाळेत गेल्यावर आपली बाई शिकवणारी म्हणायला लागली, तुला काय कळत नाही, गप्प बस. जरासं मोठं झालो, पोरासोबत खेळायला गेलो, पोरगं म्हणायला लागलं, भाऊ तुला काय कळत नाही, गप्प बस. घरी गेलं, बाप म्हणायचा तुला काय कळत नाही, गप्प बस. अनावधानाने याचं लग्न झालं. अनावधानाने लग्न झाल्यावर बायको एका वर्षातच म्हणायला लागली, तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. अनावधानाने याला दोन तीन लेकरं बी झाले, ते लेकरं बी याला एक दोन वर्षांनी म्हणायला लागले, पप्पा तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. याचं वय साठ सत्तर झालं, याच्या लेकरा लेकरं झाले, ते लेकरू म्हणायला लागलं, बाबा तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. अहो ते मरायला आलं, सत्तर वर्ष आलं, उद्या परवा मरणार आहे, त्याला हेच कळालं नाही, मग नेमकं कळून काय घ्यायचं होतं. आपला तसा या युवक वर्गाचा प्रॉब्लेम झाला, पण लक्षात घ्या, आपला आता जोश आणि उत्साह हा नियम नेहमी कायम असला पाहिजे. आपण तरुण आहेत, आपलं रक्त सळसळतं पाहिजे, डोकं शाबूत पाहिजे. हा तुहा जोश तू एकीकडे दाखवायला मला कळायले, मला तुझे प्रत्येक चाळे माहित आहेत, फक्त या मुली आहेत म्हणून बोल बोलता येईना, नाहीतर माईच्यान सांगतो पेशर पोलायचा क्लास पाहिजे आणि शिकवायला मी पाहिजे फक्त एकटा. सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या पोरो, की भरपूर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, बोलणारे अविनाश दादा आहेत. तत्पूर्वी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे, ज्यांच्या विचारप्रेरणेतून आपण चालतो, या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करणं काळाची गरज आहे. म्हणून सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते ही रह जाएंगे. अरे त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए.
<clears throat> महाकारुणिक तथागत शांततेचे उपासक गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं, ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं, ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ. शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, एरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, दीड दिवसाची शाळा शिकून मिलमध्ये काम करता करता पावत्यावर एक कादंबरी लिहिल्या गेली, ज्या कादंबरीवर या भारतातले तीन कोटी लोक पी एच डी करतात, ज्यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्यांनी रशियापर्यंत पायी चालून छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा लोकांच्या कानापर्यंत पोहोचला, ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. <clears throat> युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचा युवक, त्याच्या डोक्यात असलेले प्रश्न, सळसळतं रक्त असताना कुठंतरी पोलीस भरतीत कटला, पी एस आयच्या मेन्सला कटला, कुठंतरी ग्रामसेवक, तलाठी लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग, चपरासी, P S I, S T I, S O, B M S, M B B S, कंसात जी लागल ती, याच्यात कटल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात जर आत्महत्याचा विचार येत असेल तर माझं खुशाल तुला आव्हान आहे, तू आत्महत्या कर. वाटलं तर रोगर मी देतो तुला, पण दलिंदरा मरताना तुला जर मरायचा विचारच आला तर मरताना भगतसिंगांनी केलेलं काम आठव, मरताना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम आठव, मरताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आठव. अरे एखादा टेम्परवारी प्रॉब्लेम आला तर त्यासाठी टेम्परवारी सोल्युशन असते, टेम्परवारी प्रॉब्लेमसाठी परमनंट सोल्युशन पाहायचं नाही. एखादी गोष्ट गेल्या ना, एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं होता मेरे दोस्तों. एखादी गोष्ट गेली म्हणजे आपल्या नशिबात नसल ती, कारण तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही, तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की देतो. आणि म्हणून ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की कदाचित भगतसिंग जिवंत असतील आणि तुमच्यासारखे तरुण पोरं आत्महत्या करत असतील तर भगतसिंग सुखदेवाला म्हणतील, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. हे थोडं आपल्याला गांभीर्य लक्षात घ्यायचंय. संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, संत बसवेश्वर, आता ज्याच्या त्याच्या समाज सुधारकाच्या विचारसरणीचे त्याचं त्याचं नाव घेतलं त्याला बरं वाटायले, पण सुधरा. त्यानं कुठला धर्म जात बीत पाहिलं नाही, त्यानं फक्त पाहिलं सुधारलेले जे दलिंदर आहेत त्याला पुन्हा सुधरायचं आणि देश घडवायचा. तर पहा, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, संत बसवेश्वर, जननायक बिरसा मुंडा, अज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, चर्चा खुर्च्या आणि मोर्चा यांच्या भोवतालचं राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर समाजकारण पेलं पेरलं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. आणि मला ज्यांच्यामुळं बोलता आलं आणि कुठला जात धर्म पंथ यापेक्षा सर्वश्रेष्ठ ग्रंथाचा अवलंब करून आपण ज्या ज्या पदाला गवसणी घातलेली आहे ती गवसणी घालण्याचं स्वातंत्र्य एका महामानवांच्या लेखणीतून या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचं काम एका महामानवाने केलं, ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पी एस आय, त्यानंतर लिपिक, साडेचार वर्षाचा अनुभव, ती नोकरी करायची आहे आणि ती नोकरी केल्याच्या नंतर देखील प्रशासनात गोरगरिबांचे लेकरं जावेत, त्यांच्या घराचा चुलीचा प्रश्न मिटावा, त्यासाठी महत्त्वाची गोष्ट तुळशीपत्र घरावर ठेवून आपली नोकरी सोडून तुमच्यासाठी अहोरात्र मैदानात उतरून.